नांदुऱ्यातील जळगाव गेटजवळील खड्डे बुजवा अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल. नांदुरा शहरातील जळगाव जामोद मार्गावरील रेल्वे गेटजवळील रस्त्यांची दुरवस्था ही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. मोठमोठे खड्डे व पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नांदुरा शाखेने दिनांक 29 जुलै 2025 रोजी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत तातडीने कारवाईची मागणी केली आहे. रोज शेकडो दुचाकी, चारचाकी व मालवाहतूक वाहने या मार्गावरून ये जा करत असतात. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात, वाहतूक खोळंबा आणि ट्रॅफिक जामची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. रेल्वेगेट परिसरात या कारणामुळे वादविवाद व धक्काबुक्कींचे प्रकार घडत असल्याचे मनसेने आपल्या निवेदनात नमूद केले आहे. मनसेने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की खड्डे तातडीने बुजवा, अन्यथा आम्ही आमच्या मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन करू. या निवेदन प्रसंगी तालुक्यात भागवत उगले, शहराध्यक्ष सागर जगदाळे, उपशहराध्यक्ष निकेतन वाघमारे, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष बळीराम गिरे, विभाग प्रमुख दुर्गेश भाऊ बरगजे, रामभाऊ राकोंडे, अमोल करुटले आणि शेकडो मनसैनिक उपस्थित होते. प्रशासन आता काय निर्णय घेते याकडे नांदुरावासियांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
गेट आहे ना आपलं रेल्वे गेट, तिथे एवढे खड्डे पडले, जवळपास दोन दोन 1.5 ते दोन दोन 2 फुटापेक्षा जास्त. त्याच्या येण्यावेळी खूप त्रास आहे. वाहनं तर धडाधड आदळतात, गाड्या त्यातून पडतात. ती काल परवा तिथं वाद झाले, भांडण, त्यानंतर खड्डे कोणाच्या अंगावर गाडी पडली त्यामुळे. आणि हे सारखं सारखं मागच्या वर्षी बी आम्ही या प्रकारचं निवेदन दिलं. आपण तिथं काही प्रमाणात गिट्टी काहीतरी टाकला आणि तात्पुरतं ती व्यवस्था केली, त्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पण हा प्रॉब्लेम तात्पुरता सॉल्व्ह न करता कायमस्वरूपी तोडगा कसा नाही, कारण की आम्ही रेल्वे त्यांनी सांगितलं बा हे आपलं नगरपरिषद हँडओव्हर आहे, हे अजून इथे इथून समोरचा पुढचा अंदाज येतो आपल्या अंदाज. तर त्यामुळे आमचं म्हणणं हे आहे आपण की आपण लवकरात लवकर येथे 8 दिवसाच्या आत तो गड्डे बुजून तिथं योग्य कारवाई करण्यात यावी, जेणेकरून तो रस्ता चांगला होईल आणि लोकांना त्रास, कारण की शेकडो गाड्या वाहनाच्या रस्त्याने तुम्ही पाहिला
काल तुम्ही महिला पडले, काल तुम्ही महिला पडले.
तुम्ही त्या रोडला जाता का कधी? नाही. जे त्या रोडला जातात प्रत्येक जण असं जर जाणार रोड बाईक घेऊन जावं तर पैदल जावं, त्याला एवढा त्रास होतो समजू शकते.
समोर का?
रेल्वे गेटच्या लागून इकडनं
पेट्रोल पंपाला लागून.
लागून तर हे लवकरात लवकर करण्यात यावं, अन्यथा आम्ही आता 8 दिवसांची मुदत टाकली आहे. 8 ते 10 दिवसात आपलं काम न झाल्यास आम्ही मनसे आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची, आपल्या नगरपालिकेची राहील.
नाही, चुकापट्टी करू नका, इथं मुरुम वगैरे काही टाकू नका. कारण जर तुम्ही मुरुम टाकून देताल मग चालेल.
चल या.